विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6 लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना आपण कुटुंब नियोजन धोरणे व त्यांची फलनिष्पत्ती, Family Planning Strategies and their Outcomes हा भाग पाहू. कुटुंब नियोजनाचा सोपा अर्थ म्हणजे कुटुंबातील अपत्यांची संख्या मर्यादित ठेवणे हा होय. कुटुंबातील अपत्यांची संख्या मर्यादित ठेवणे व दोन अपत्यांमध्ये पुरेसे अंतर ठेवणे हे कुटुंब नियोजनात अपेक्षित असते. कुटुंबातील अपत्यांची संख्या मर्यादित ठेवल्यास व दोन अपत्यांमध्ये पुरेसे अंतर ठेवल्यास कुटुंबाचे कल्याण साधता येते, कारण असे ठेवल्यास कुटुंबातील अपत्यांचे व आईचे आरोग्य चांगले राहते. मर्यादित अपत्य संख्या ठेवल्यास अपत्यांचे संगोपन चांगल्या पद्धतीने करणे शक्य होते. तसेच त्यांच्या शैक्षणिक, शारीरिक व मानसिक विकासाकडे लक्ष पुरविणे शक्य होते. कुटुंब नियोजनामुळे कुटुंबाच्या राहणीमानात वाढ करणे शक्य होते. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत सरकारने पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून देशाचा आर्थिक विकास साधत असताना देशाच्या आर्थिक विकासात वाढत्या लोकसंख्येचा अडथळा येऊ नये, तसेच देशातील लोकसंख्येचा अतिरिक्त भार कमी करता यावा यासाठी आर्थिक नियोजनासोबतच कुटुंब नियोजनाकडे लक्ष देण्याचे ठरविले. त्यामुळेच भारताच्या पंचवार्षिक योजनांमध्ये कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. सरकारने पहिल्या पंचवार्षिक योजनेपासून म्हणजेच 1951पासून तर 12व्या पंचवार्षिक योजनेपर्यंत म्हणजे 2012 ते 17पर्यंत कुटुंब नियोजन कार्यक्रमाला गती देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही 2015पासून नियोजन आयोगाच्या जागी नव्याने निर्माण झालेल्या नीती आयोगाने सुद्धा या कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सातत्याने प्रयत्न सुरू केले. भारतात कुटुंब नियोजन कार्यक्रम प्रभावीपणे राबवून वाढत्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून तर प्रयत्न झालेच. याशिवाय हा कार्यक्रम अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी भारत सरकारने 16 एप्रिल 1976 व 15 फेब्रुवारी 2000 अशी दोन नवीन राष्ट्रीय लोकसंख्या धोरणे जाहीर करून तो राबविण्याचा प्रयत्न केला. या दोन्ही धोरणांचा आढावा आपण घेऊ. तर भारताचे पहिले राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 1976 आपण सुरुवातीला पाहू. 16 एप्रिल 1976 रोजी भारताचे तत्कालीन आरोग्यमंत्री व कुटुंब नियोजन मंत्री डॉक्टर करण सिंग यांनी लोकसंख्या वाढीबाबत भविष्याचा वेध घेऊन भारताचे नवीन लोकसंख्या धोरण जाहीर केले. भारतातील लोकसंख्येचा जन्मदर कमी करून लोकसंख्या नियंत्रित करणे हे प्रमुख उद्दिष्ट या धोरणाचे होते. त्यासाठी कायद्याने मुलीच्या विवाहाचे वय किमान 18 वर्षे व मुलाचे विवाहाचे वय किमान 21 वर्षे ठरविण्यात आले व या कायद्याचे उल्लंघन केले गेल्यास दखलपात्र गुन्हा ठरेल असे जाहीर करण्यात आले. तसेच या धोरणानुसार अर्भक मृत्यूदरात घट, लोकसंख्या शिक्षण, स्त्री शिक्षण, बालकाचे आरोग्य व पोषण आहार यासंबंधीच्या कार्यक्रमांना राज्यांनी अधिक प्राधान्य द्यावे असे जाहीर करण्यात आले. विशेष म्हणजे राज्यांनी 3 अपत्यानंतर संबंधित जोडप्याला कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया सक्तीची करावी असा सल्ला या धोरणाच्या माध्यमातून केंद्र सरकारने दिला. त्याचप्रमाणे स्त्री किंवा पुरुषाने 2 अपत्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास 150 रुपये, 3 अपत्यानंतर शस्त्रक्रिया केल्यास 100 रुपये, तर 4 किंवा त्यापेक्षा जास्त अपत्यानंतर शस्त्रक्रिया केल्यास 70 रुपये अनुदान देण्यात येईल असे या धोरणाद्वारे घोषित करण्यात आले. या धोरणाअंतर्गत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी बहुतांश ठिकाणी सक्ती केल्यामुळे शस्त्रक्रियांचे प्रमाण वाढले, मात्र जनतेत कुटुंब नियोजन कार्यक्रम बदनाम झाला. या लोकांमध्ये सरकारविरोधी संतापाची लाट निर्माण झाली. त्यातूनच 1977च्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस सरकारचा पराभव होऊन प्रथमच जनता पार्टीचे सरकार केंद्रात सत्तेवर आले. नवीन सरकारने कुटुंब नियोजनाची सक्ती काढून टाकली. तसेच 1978मध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे नाव बदलवून त्यास कुटुंब कल्याण कार्यक्रम असे नवीन नाव देण्यात आले. 1976च्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाची जी प्रमुख उद्दिष्टे आहेत त्या उद्दिष्टांचा आपण विचार करू तर पहिलं उद्दिष्ट आहे मुलीचे विवाहाचे वय 15वरून 18 वर्षे व मुलाचे 18वरून 21 वर्षे करणे. त्यानंतर दुसरं आहे मुलींच्या शिक्षणाकडे अधिक लक्ष पुरवणे. त्यानंतर शिक्षण पद्धतीत लोकसंख्या विषयक शिक्षणाचा अंतर्भाव करणे. चौथे उद्दिष्ट म्हणजे शासकीय कार्यालयांना कुटुंब नियोजन कार्यक्रमात सहभागी करून घेणे. त्यानंतर पाचवं आहे निर्बीजीकरण शस्त्रक्रियाच्या आर्थिक मदतीत वाढ करणे. आणि सहावं उद्दिष्ट आहे कुटुंब नियोजनाचे काम करणाऱ्या खाजगी संस्था आणि संघटनांना उत्तेजनार्थ बक्षिसे देणे. सातवे उद्दिष्ट आहे कुटुंब नियोजन विषयक संशोधनाकडे अधिक लक्ष देणे. आणि आठवे उद्दिष्ट आहे ग्रामीण भागात कुटुंब नियोजनाचा अधिकाधिक लोकांनी स्वीकार करावा म्हणून प्रसार माध्यमांचा मोठ्या प्रमाणावर उपयोग करून घेणे आणि राज्यांनी मिळणारी आर्थिक मदत लोकसंख्या नियंत्रणाच्या यशावर अवलंबून ठेवणे.
राज्यांना मिळणारी आर्थिक मदत लोकसंख्या नियंत्रणाच्या यशावर अवलंबून ठेवणे. तर माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी 25 जून 1975 रोजी संपूर्ण देशात आणीबाणी जाहीर केली. देशात आणीबाणी असतानाच 1976मध्ये भारताच्या पहिल्या लोकसंख्या धोरणाला मान्यता देण्यात आली. श्रीमती इंदिरा गांधींचे पुत्र संजय गांधी यांच्या सल्ल्यामुळे या धोरणात सक्तीच्या कुटुंब नियोजनाचा समावेश करण्यात आला. त्यामुळे या काळात देशात मोठ्या प्रमाणात निर्बीजीकरणाच्या शस्त्रक्रिया करण्यात आला. मात्र हे सक्तीचे धोरण अधिक काळ टिकू शकले नाही, कारण 1977मध्ये आणीबाणी रद्द होऊन नव्याने आलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत केंद्रातील काँग्रेस सरकारचा पराभव झाला व त्या जागी प्रथमच जनता पार्टीचे सरकार अस्तित्वात आले. या सरकारने कुटुंब नियोजनाची सक्ती रद्द केली व कुटुंब नियोजन करणे ऐच्छिक केले. त्यानंतर लोकसंख्या धोरणामधले दुसरे धोरण आहे भारताचे नवीन राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000. करुणाकरण समितीच्या अहवालानुसार पर्यावरण रक्षण, लोकसंख्या वाढ आणि विकास हे विषय केंद्रस्थानी ठेवून 1993मध्ये डॉक्टर MS Swaminathan यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष अभ्यासगट नेमण्यात आला. या अभ्यासगटाने आपला अहवाल 1994मध्ये सादर केला. त्यानुसार केंद्रातील तत्कालीन राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने 15 फेब्रुवारी 2000 रोजी भारताचे दुसरे लोकसंख्या धोरण जाहीर केले. स्वातंत्र्यानंतरचे हे लोकसंख्याविषयक सर्वंकष धोरण मानले जाते. त्यानंतर या धोरणाची जी उद्दिष्टे आहेत, 15 फेब्रुवारी 2000 रोजी जाहीर झालेल्या लोकसंख्या धोरणाची त्रिस्तरीय प्रमुख जी उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे आपण पाहू. तर अल्पकालीन उद्दिष्टे, या संतती नियमनासाठी आवश्यक साधनांचा पुरवठा करणे, आरोग्याच्या पायाभूत सुविधा एकत्रितपणे पुरविणे या उद्दिष्टांचा समावेश होतो. त्यानंतर मध्यमकालीन उद्दिष्टे, यात प्रत्येक जोडप्याला जास्तीत जास्त 2 अपत्य असावीत यासाठी प्रोत्साहन देणे, 14 वर्षे वयापर्यंतच्या मुलामुलींना मोफत शिक्षण देणे, जन्म, मृत्यू व विवाह इत्यादींची पूर्ण नोंद करणे इत्यादी उद्दिष्टांचा समावेश होतो. आणि दीर्घकालीन उद्दिष्टांमध्ये यात 2045पर्यंत देशात स्थिर लोकसंख्येचे उद्दिष्ट गाठणे या प्रमुख उद्दिष्टांचा समावेश होतो. त्यानंतर राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000ची जी वैशिष्ट्ये आहेत किंवा शिफारशी, या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी यात ज्या काही शिफारशी करण्यात आल्यात त्यामध्ये 14 वर्षापर्यंतच्या मुलामुलींना प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे करावे. त्यानंतर हम दो हमारे दो यासाठी जास्तीत जास्त कुटुंबांना प्रवृत्त करावे. शाळेतील प्राथमिक व माध्यमिक स्तरावरील गळतीचे प्रमाण 20%पेक्षा कमी आणावे.
जननदर नियंत्रणासाठी व संतती नियमनासाठी सामान्य लोकांनी माहिती देण्याकरिता विशेष व्यवस्था निर्माण करावी. फक्त दोन अपत्यांवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेतलेल्या दारिद्र्य रेषेखालील जोडप्यांच्या नावे 5,000 रुपयाची विमा पॉलिसी काढावी. वयाच्या 18 वर्षापेक्षा उशिरा विवाह करणाऱ्या तसेच वयाच्या 21व्या वर्षानंतर मातृत्व स्वीकारणाऱ्या विवाहित मुलींना पारितोषिक देणे. बालमृत्यू दर दर हजारी 30पर्यंत खाली आणावा. माता मृत्यू दराचे प्रमाण दर 1 लाख जिवंत जन्मामागे 100पर्यंत खाली आणावा. 80% प्रसूती ह्या संस्थात्मक पद्धतीने किंवा दवाखान्यात प्रशिक्षित कर्मचाऱ्यांकडून, तर 100% प्रसूती ह्या प्रशिक्षित व्यक्तींच्या उपस्थितीतच व्हाव्यात. जन्म, मृत्यू, विवाह, गर्भधारणा यांची 100% नोंदणीचे लक्ष्य साध्य करावे. ग्रामीण भागातील रुग्णवाहिका सुविधा पुरवण्यासाठी विशेष निधी व कमी व्याजदराचे कर्ज उपलब्ध करून द्यावे. पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना लहान कुटुंब धोरण राबविण्यासाठी बक्षिसे द्यावीत. सुरक्षित गर्भपाताच्या सुविधांमध्ये वाढ करावी. गर्भवती स्त्रियांना पोषक आहार उपलब्ध करून द्यावा. लैंगिक आजाराचे नियंत्रण व प्रतिबंध करणे. कुटुंब नियोजन कार्यक्रमात स्त्रियांचा सहभाग वाढवावा. सन 2010पर्यंत एकूण जननदर अशा स्तरावर आणावे की ज्यामुळे लोकसंख्या फक्त भरून निघेल व त्यात नवीन भर पडणार नाही. या धोरणाने देशातील लोकांना अशी खात्री देण्यात आली की सरकार कुटुंब नियोजन ऐच्छिक व माहितीपूर्ण निवडीवर आधारित ठेवेल. कुटुंब नियोजनासंबंधी आरोग्यसेवा देताना प्रत्येक वेळी नागरिकांची संमती घेतली जाईल व कोणतीही लक्ष्ये असलेला कार्यक्रम देशावर लादला जाणार नाही. त्यानंतर राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाची फलनिष्पत्ती. भारत सरकारने प्रथम पंचवार्षिक योजनेपासून 12व्या पंचवार्षिक योजनेपर्यंत पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून तसेच 1976 व 2000च्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाच्या माध्यमातून देशातील वाढत्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवून जननदर कमी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. परंतु जननदरात आवश्यक तेवढी घट करून लोकसंख्येचा भार कमी करण्यात सरकारला फारसे यश प्राप्त झाले दिसून येत नाही. कुटुंब नियोजन कार्यक्रम राबविताना निरनिराळ्या अडचणी येत असल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला नाही. त्यामुळे आज लोकसंख्या समस्या अत्यंत गंभीर बाब बनली आहे. कुटुंब नियोजन किंवा कुटुंब कल्याण कार्यक्रमाच्या अपयशाची कारणे. कुटुंब नियोजन कार्यक्रम राबविण्यातील अडचणी किंवा कुटुंब नियोजन कार्यक्रमाच्या अपयशाची कारणे पुढीलप्रमाणे. योजनाकारांचे दुर्लक्ष. पहिल्या पंचवार्षिक योजनेपासूनच कुटुंब नियोजन कार्यक्रमाकडे गांभीर्याने लक्ष दिले असते तर आज लोकसंख्या समस्येने एवढे ग्रासले नसते. नियोजनकारांनी कुटुंब नियोजन कार्यक्रमासाठी पहिल्या पंचवार्षिक योजनेत केवळ 65 लाख रुपयांचीच तरतूद केली व त्यापैकी 18.5 लक्ष रुपयेच या कार्यक्रमावर खर्च करण्यात आले. दुसऱ्या योजनेतसुद्धा 5 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली व त्यापैकी केवळ 2.30 कोटी रुपयेच या कार्यक्रमावर खर्च झाले. या 10 वर्षात भारताची लोकसंख्या 36.10 कोटीवरून 43.92 कोटीपर्यंत पोहोचली. म्हणजे या काळात देशातील लोकसंख्या तब्बल 7.82 कोटींनी वाढली. याचा अर्थ ह्या राष्ट्रीय महत्त्वाच्या गंभीर प्रश्नाकडे योजनाकारांचे दुर्लक्ष झाले हे स्पष्ट होते. त्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला नाही. त्यानंतर निरक्षरता व ज्ञान. भारतात निरक्षरतेचे प्रमाण जास्त असल्यामुळे तसेच अजूनही संतती नियमनाच्या साधनांच्या वापराविषयी अज्ञान असल्यामुळे लोकांना कुटुंब नियोजनाचे महत्त्व पटवून देण्यात अडचणी येतात. निरक्षर व अज्ञानी लोकांच्या मनात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसंबंधी व संतती नियमनाच्या इतर साधनांच्या वापराविषयी असंख्य शंका असल्यामुळे त्यांचे या कार्यक्रमाला सहकार्य लाभत नाही. परिणामी या कार्यक्रमाला हवे तसे यश मिळत नाही. त्यानंतर तिसरं म्हणजे धार्मिक समजुती व शस्त्रक्रियेसंबंधी गैरसमज. भारतात निरनिराळ्या धर्माच्या लोकांचे वास्तव्य आहे. काही धर्माच्या लोकांमध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया धार्मिकदृष्ट्या अयोग्य मानली जाते. अशा धार्मिक गैरसमजुतीमुळे ते कुटुंब नियोजन कार्यक्रमास प्रतिसाद देत नाही. तसेच काही लोकांमध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसंबंधी भीती किंवा शंका आहेत. उदाहरणार्थ, ही शस्त्रक्रिया केल्यास मृत्यू होतो, आरोग्य घसरते, नपुंसत्व येते इत्यादी. त्यामुळे बक्षीस किंवा प्रलोभने देऊनही लोकांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेकडे वळविता आले नाही. परिणामी हा कार्यक्रम अपयशी ठरला. त्यानंतर गरिबी किंवा दारिद्र्य हे सुद्धा कुटुंब नियोजन कार्यक्रमाच्या अपयशाचे एक कारण आहे. ग्रामीण भागात बहुतांश लोक गरिबीत किंवा दारिद्र्यात जीवन जगतात. अशा लोकांना मजुरी बुडवून कुटुंब नियोजनाच्या अनुषंगाने मार्गदर्शन घेण्यासाठी डॉक्टरांकडे जाऊन वेळ घालविणे परवडत नाही. तसेच गोळ्या किंवा संतती नियमनाची इतर साधने घेणे, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर योग्य ती काळजी घेणे त्यांना शक्य होत नाही. त्यामुळे ते कुटुंब नियोजन कार्यक्रमात सहभागी होत नाहीत. त्यानंतर प्रभावी व्यक्तींचे अपुरे सहकार्य. ज्यांच्याविषयी समाजात आदर आहे असे प्रभावी पुढारी, सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक नेते व शैक्षणिक कार्य करणाऱ्या व्यक्तींकडून कुटुंब नियोजन कार्यक्रमाला योग्य सहकार्य मिळाले नाही. अशा प्रभावी व्यक्तींनी सामान्य लोकांना या कार्यक्रमाच्या महत्त्वाविषयी योग्य ते मार्गदर्शन न केल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला नाही. त्यानंतर प्रशिक्षित कार्यकर्त्यांची कमतरता. कुटुंब नियोजन कार्यक्रमाची अंमलबजावणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे पुरेसे प्रशिक्षण झालेले नसल्यामुळे त्यांच्याकडून लोकांच्या मनातील शंकांचे योग्य प्रकारे निरसन केले जात नाही. तसेच हे कर्मचारी कार्यक्रम राबविताना लोकांशी सेवाभावी वृत्तीने वागत नसल्याचे व लोकांमध्ये मिसळत नसल्याचे दिसून येते. त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला नाही. त्यानंतर पुढचं कारण आहे डॉक्टरांचा निष्काळजीपणा. हा कार्यक्रम राबविताना डॉक्टरांना शस्त्रक्रियेसंबंधी विशिष्ट टार्गेट ठरवून देण्यात आले होते. तसेच प्रतिशस्त्रक्रिया विशिष्ट रक्कम ठरवून देण्यात आली होती. त्यामुळे शस्त्रक्रियेसंबंधी ठरवून दिलेले लक्ष्य पूर्ण करण्याच्या घाईत डॉक्टरांनी या कार्यक्रमाअंतर्गत पुरुष व स्त्रियांवर अनुक्रमे नसबंदीच्या किंवा गर्भाशय बांधणीच्या ज्या शस्त्रक्रिया केल्या त्या काळजीपूर्वक केल्या नाही, त्यामुळे त्या अयशस्वी ठरल्या. तसेच शस्त्रक्रियेनंतर रुग्णांची योग्य तपासणी केली नाही. विशेष म्हणजे पैशाच्या लोभापायी अनेक शस्त्रक्रिया घाईत करण्यात आल्या, त्यामुळे त्या अयशस्वी ठरल्या. परिणामी जनमानसात या कार्यक्रमाची विश्वासार्हता कमी झाली व तो अपयशी ठरला. त्यानंतर स्त्रियांचा दुय्यम दर्जा. वास्तविक पाहता कुटुंब नियोजन कार्यक्रमात स्त्रियांना अग्रस्थान द्यावयास हवे, परंतु अजूनही या कार्यक्रमात स्त्रियांना स्वतंत्रपणे सहभागी होता येत नाही. याचे कारण समाजात स्त्रियांना असलेले दुय्यम स्थान हे होय. त्यामुळे स्त्रियांचे समाजातील दुय्यम स्थान हे सुद्धा या कार्यक्रमाच्या अपयशाचे एक प्रमुख कारण होय. त्यानंतर जनतेचा अपुरा प्रतिसाद. कुटुंब नियोजन कार्यक्रमाची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लोकांना विश्वासात घेऊन हा कार्यक्रम राबविला नाही. त्यामुळे कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे नाव बदलवून कुटुंब कल्याण कार्यक्रम असे केल्यानंतरही हा कार्यक्रम जनतेला आपला कार्यक्रम वाटला नाही. परिणामी जनतेच्या हिताचा हा कार्यक्रम जनतेच्याच अपुऱ्या प्रतिसादामुळे यशस्वी होऊ शकला नाही. त्यानंतर सक्तीचा कार्यक्रम. आणीबाणीच्या काळात कुटुंब नियोजन कार्यक्रम सक्तीचा करण्यात आला. त्यामुळे हा कार्यक्रम राबविताना त्यावेळी अनेक लोकांवर सक्ती करून कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. राजकीय पुढारी व सरकारी अधिकारी यांनी ग्रामीण जनतेत दडपशाहीच्या मार्गाने हा कार्यक्रम राबविला. परिणामी अनेक अविवाहित व वृद्ध व्यक्तींवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यामुळे जनमानसात हा कार्यक्रम बदनाम झाला व अपयशी ठरला. आणि शेवटचं कारण आहे कार्यक्रमाचे सरकारी स्वरूप. भारतात अजूनही कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे स्वरूप एक सरकारी कार्यक्रम असेच राहिल्याचे दिसून येते. जोपर्यंत हा कार्यक्रम जनतेला आपला स्वतःचा कार्यक्रम आहे असे वाटणार नाही, तोपर्यंत तो यशस्वी होऊ शकत नाही. अशा प्रकारे या निरनिराळ्या कारणांमुळे भारतातील कुटुंब नियोजन कार्यक्रम अपयशी ठरल्याचे दिसून येते. तो यशस्वी करण्यासाठी या सर्व अडचणी दूर करणे आवश्यक आहे.